नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांना मुळीच भाकरी खायला आवडत नाही त्यांच्यासाठी घेऊन आली आहे ज्वारीची चपाती किंवा फुलके. चला तर मग बघूयात कृती.
यासाठी मी एक बाऊल ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ते भा एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलं आहे आणि त्याच मापाचं आपल्याला गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम पाण्यामुळे आपले फुलके अगदी मऊसूत होतात. तर आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटाकरता पीठ मुरू द्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आता पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला आपण मळून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि यामध्ये जर तुम्हाला थोडं पीठ लागत असलं तर पीठ घालू शकता किंवा तुम्हाला पाणी लागत असलं तर थोडंसं पाणी तुम्ही घेऊ शकता. आणि याचा आपल्याला छान असा गोळा करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पोळ्यांसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला पीठ छान मऊसूद असं मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे. आता आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो तसंच आपल्याला लाटून घ्यायचे आहे आणि याला जास्त जाडही करायचं नाही आणि जास्त बारीकही नाही. तर ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, फायबर असतं आणि कॅल्शियम असतं, जे आपल्या पचनास सुलभ करतं आणि ज्यांना वजन कमी करायचं त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असतं. तर वरतून आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला अगदी दोन मिनिटांमध्ये उलटवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आणि खालच्या बाजूने आपल्याला पूर्ण शेकून झाल्यानंतरच उलटवून घ्यायची आहे. हे बघा कसं पुरीसारखे आपले टम्म असा फुलका फुललेला आहे. तर अशाच प्रकारे सर्व फुलके मी बनवून घेतले आहे. तर हे फुलके अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडतील असे मऊसूत होतात आणि दिवसभर मऊ राहतात, त्यामुळे तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकतात. हे बघा अशा प्रकारे छान असा पदर सुटलेला आहे आणि तुम्ही पण सुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.